नमस्कार. इरावती रमाजवळ आलेली असते तेव्हा रमा खूपच घाबरलेली असते. रमा आणि अक्षयचं ठरलेलं असतं काय नाटक करायचं ते, त्या पद्धतीनेच रमा नाटक करत असते. रमा तिच्या बाळाला कवटाळून बसलेली असते. त्याच वेळेला तिथे इरावती येते आणि इरावती बोलते, रमा लवकरात लवकर तुझं बाळ माझ्या हातात दे, नाहीतर काय करेन ते बघ. तेव्हा रमा बोलते, नाही, मी माझ्या बाळाला तुझ्याजवळ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, दे सांगतेय ना, नाहीतर बघ अक्षयचा जीव धोक्यात आहे. आणि ती तिला व्हिडिओ दाखवते. त्या व्हिडिओमध्ये अक्षय झोपलेला असतो आणि तिथे एक नर्स असते. त्या नर्सच्या हातात एक इंजेक्शन असतं. तेव्हा इरावती बोलते, बघ हे इंजेक्शन अक्षयला दिलं तर अक्षय कायमचा ढगात, मग तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तुझा अक्षय तुझ्या जवळ येणार नाही. आता बघ, तुला तुझं बाळ पाहिजे तुझ्याजवळ की तुझा नवऱ्याचा जीव? तेव्हा मात्र रमाला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र त्या व्हिडिओमध्ये हसण्याचा आवाज येतो. ते बघताच इरावती जरा गांगरते आणि त्या व्हिडिओकडे बघते. तेव्हा अक्षयने नर्सच्या सणसणीत कानाखाली मारलेली असते आणि तो त्या नर्सला बोलतो, लाज नाही वाटत? डॉक्टर आहात ना तुम्ही, तरीसुद्धा अशी कामं करता? पैशासाठी एखाद्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करता, एका आईला तिच्या बाळापासून लांब करण्याचा प्रयत्न करता, लाज कशी वाटली नाही तुम्हाला? हे ऐकून मात्र चांगलाच धक्का इरावतीला बसलेला असतो. त्यावेळेला रमा तिच्या बाळाला बाजूला ठेवते आणि रमा इरावतीच्या सणसणीत थोबाडीत हाणते आणि इरावतीला बोलते, मला खरं तर तुमच्या वागण्याची कीव येते, कीव. खरं तर तुम्ही अक्षयच्या आत्या आहात म्हटल्यावरती कसा विचार करायला पाहिजे होतात, पण तुम्ही तर अक्षयपासून त्याच्या बाळाला लांब करण्याचा प्रयत्न करत होतात. असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला इरावती बोलते, रमा तुला काय वाटलं, तू जिंकलीस? तू जिंकली नाहीस रमा, तर तू मुद्दामून माझ्याशी पंगा घेतलायस. या इरावतीशी पंगा म्हणजे तुला तर आता कळेलच. तेव्हा लगेच रमा बोलते, मी नाही घाबरत. मी जर का मरणाला घाबरले असते ना तर तुमच्यासमोर उभीच राहिली नसते. इरावती आत्या, खरं सांगू का तुम्हाला आत्या म्हणायची तर लाज वाटतेच, पण तुम्हाला अहो जाओ करायला सुद्धा मला आता लाज वाटायला लागले, कारण तुमचं वागणंच तसं आहे. हे ऐकून इरावती बोलते, सोडणार नाही मी तुम्हाला एकेकाला. तेवढ्या तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय बोलतो, सोडणार नाहीस, नको सोडूस, मला सुद्धा बघायचं आहे काय करतेस ती. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा आता माझी रमा एकटी नाही तर तिचा अक्षय आहे तिच्यासोबत. माझ्या रमाला खूपच छळलत, खूपच तिला त्रास दिलात, पण आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, हा अक्षय तिच्या सोबत असताना तिच्या केसाला जरी धक्का लावलास ना इरावती, तरी तुझा गळा दाबून जीव घेईन, विसरून जाईन की मी तू माझी आत्या आहेस. हे ऐकताच इरावती चांगलीच घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे सीमाची एंट्री झालेली असते आणि सीमा इरावतीच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि इरावतीला म्हणते, खरंच एक नंबरची नालायक बाई आहेस तू. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला धडाच शिकवला पाहिजे. आता तर खूप झालं, तू माझ्या रमाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास, पण तुझ्यासारख्या बाईला तर आता पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा अक्षय बोलतो, नाही गाई, हिला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. तुला तर कळतंय ना आई, ही बाई कशी वागू शकते ती. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय पण या बाईला सोडून सुद्धा चालणार नाही. या बाईने जो आपल्याला त्रास दिलाय ना त्याची भरपाई केल्याशिवाय हिला आपण सोडायचं नाही, कारण आपल्या रमाला किती आणि काय काय सहन करावं लागलंय. हे ऐकून लगेच अक्षय बोलतो, मी तर हिला सोडणार नाहीच आहे, हिला हिची लायकी तर मी दाखवणारच. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी आता मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ दे तो, कशाला उगाच विषय वाढवायचा, ती माही तर माही क तशीच आणि हे तर हे अशी, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय खरं सांगू का, आपलंच चुकलंय अक्षय, आपण नको त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. खरं सांगायचं तर अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा या दोघींना साथ शशिकांत मुकादम आणि पार्वती आई यांची होती. हे ऐकून अक्षय बोलतो, मला हे माहिती आहे आई, पण मी मात्र कोणालाही सोडणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो, कारण ती सुद्धा पाठीकडून हे सर्व ऐकत असते. तेव्हा रमा अक्षयला बोलते, जाऊ देत ना, कशाला उगाच गोष्टी ताणायच्या, मला माहिती आहे तुम्हाला खूप त्रास झालाय, तुम्हाला खूपच वाईट वाटतंय, पण आता आपल्या आयुष्यात जो आनंद आलाय त्याच्यासोबत जगूया. इरावती आत्या तुम्हाला शेवटचं सांगते, मुकादमांपासून लांब राहा. तुमच्या बाबतीत काय घडलंय काय नाही हे मला नाही माहिती इरावती आत्या, पण एक गोष्ट मात्र नक्की इरावती आत्या, तुम्ही चुकीचं वागताय. प्लीज तुम्ही चुकीचं वागू नका इरावती आत्या, कारण तुमचं वागणं खरंच खूप चुकीचं आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, सोडणार नाही पण मी तुम्हाला. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बघितलंस रमा, हिला जरी एक संधी द्यायचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा ही सुधारू शकत नाही. ही आपल्याला वेडं ठरवणार. रमा प्लीज स्वतःच विचार कर, तुझं वागणं किती चुकीचं आहे ते बघ. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींचा विचार मला नीट करावा लागेल, पण कसं करू तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, रमा, अक्षय, मी तर मुकादमांना उद्ध्वस्त करणारच, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर नावाची इरावती नाही मी. तेव्हा अक्षय बोलतो, तुला अजून सुद्धा अक्कल येत नाही का? अगं असं का वागतीयस तू? जरा तरी विचार कर ना, तुझं मुळात वागणंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, नाही, माझ्याच आईने माझा विश्वासघात केला, माझ्याच मी ज्याच्यावरती प्रेम करत होते त्या मुलाला मारलं आणि ते मी कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक एक मिनिट, तुझ्या बाबतीत जे काही झालं ते पार्वती आजीनी केलं ना, मग तिच्याशी जाऊन बोल ना, तू आमच्या संसारात का ढवळाढवळ करतेस? त्यावेळेला रमा बोलते, जाऊ देत ना, खरं सांगू का इरावती आत्या, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज विचार करा. त्यावेळेला इरावती बोलते, अजिबात गैरसमज नाही. कसला गैरसमज? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयने इरावतीला एक संधी दिली पाहिजे की कायमचं जेलमध्ये पाठवलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.